महसूल प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे परभणी येथील राजेश श्रीरंग चव्हाण यांना मानसिक त्रास होत असल्याने अखेर 26 जानेवारी 2025 रोजी उपविभागीय अधिकारी गंगाखेड यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. राजेश श्रीरंग चव्हाण यांच्या मालकीचे टिप्पर क्रमांक MH 27 BX 6316 हे गेल्या 10 महिन्यापासून तहसील कार्यालय पूर्णा येथे अडकून ठेवले आहे. याबाबत त्यांनी अनेक वेळा SDM Gangakhed, तहसीलदार, नायब तहसीलदार पूर्णा यांना भेटून पावती, सर्व कागदपत्रे सादर करूनही त्याकडे महसूल प्रशासनाने साफ दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शेवटी SDM Gangakhed यांनी तहसीलदार यांना 16/12/2024ला पत्र देऊन गाडी सोडण्याची कारवाई करावी, पण असे पत्र देतच ETPची वैधता हे ही तपासून वाहन मुक्त करावे असाही इशारा दिल्याने शेवटी प्रशासनाची बनवाबनवी लक्षात येते. याबाबत जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष वेधत वाहन मुक्त करण्याचे आदेश द्यावे, अन्यथा 26 जानेवारी 2025 रोजी गंगाखेड उपविभागीय कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा राजेश श्रीरंग चव्हाण यांनी दिला आहे.
श्रीरंग चव्हाण, राहणार साखळा प्लॉट, परभणी. अहिल्याबाई होळकर पिंपळगाव धक्क्यावर 9/2/2024ला मी 12 ते 1च्या सुमारास पिंपळगाव लक्ष्मीनगर ह्या धक्क्यावर गाडी टिप्पर क्रमांक MH 27 BX 6316 ही पाठवली होती. तर तिथे काही कारणास्तव माझ्या गाडीची पावती निघल्याच्या नंतर 3:15 वाजता पावती निघली आणि थोड्या वेळापूर्व नंतर गाडीची पावती ETP वगैरे तपासून मी गाडी बाहेर काढण्यास सांगितली ड्रायव्हरला. नंतर थोड्या वेळानंतर तिथं एक अज्ञात इसम, त्याचे नाव आहे, FIRमध्ये मी ते दाखल केलेलं आहे पत्रकार साहेबांसोबत. तिथं भांडणं झाले 9 तारीख 9/2ला आणि आम्ही ड्रायव्हरला सांगितले की बाबा, तुम्ही तिथून निघून या. तिथं मारामारी झाली 9/2ला आणि नंतर तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार हे येऊन सात गाड्या घेऊन गेले. मी त्यांना ड्रायव्हरला सांगितलं की त्यांना बोल की पावती आहे. त्यांनी सांगितलं, कारवाई करून पुढील तुमची गाडी सोडून देतो. आज 10 महिने व्हायला लागलेत, गाडी त्यांच्या इथं माझी एकदम सडत आहे, नासत आहे, गंजत आहे आणि सात हजार रुपये महिना मला ड्रायव्हरला द्यावं लागते. मी नेमकंच गाडीचे tax, insurance, passing, ET tax, P tax भरून गाडी ही मी धक्क्यावर पाठवली होती RTOचा भरणा करून. आज 10 महिने व्हायला लागलेत. माझी उपजीविका पूर्णपणे माझं घर दार त्या गाडीवरच आहे आणि हे जाणून बुजून माझी गाडी सोडत नाही. 1,78,420 रुपये दंड भरा म्हणतात. त्यांनी ही मला नोटीस पाठवली. याच्यामध्ये असे नमूद केले आहे की तुमच्या गाडीला पावती नाही आणि माझ्या गाडीला पावती आहे. हे तिथला FIR, जेव्हा ज्या दिवशी तिथं भांडणं झाले त्याच्यामुळं माझी गाडी डेपोवर होती, याच्यातून निष्पन्न होते. त्याच दिवशी भांडणं झाले, गाडीची पावती फाटली, ETP number आहे आणि याच्यात महाप्रणाली म्हणजे मी कलेक्टर ऑफिसला पावती चेक केली, त्याची पण माझ्याकडं प्रत आहे. ही पावती माझी ETP number सहित आहे. 9/2/2024 रोजीची 3:15 वाजताची पावती आहे माझी. नंतर भांडणं झाले, त्याचा FIR लावला आहे मी. आणि ही महाप्रणाली कलेक्टर ऑफिसमधली पावती ही ओरिजिनल आहे, खरी आहे, हे निष्पन्न झाले आहे. त्याच्यानंतर मी तहसील साहेबाकडे गेलो, तहसीलदार साहेबाकडे गेलो, नायब तहसीलदार साहेबाकडे चकरा मारल्या. सतत त्यांनी मला टाळाटाळ टाळाटाळ केला आणि नंतर सांगितलं की तुम्ही SDMला, SDO साहेबाला जाऊन भेटा गंगाखेडला. मी त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी मला सांगितलं उपजिल्हा अधिकारी परभणी काळे साहेबाकडे जा. काळे साहेबाकडे मी 4-5 दिवस चक्रा मारल्या तरी त्यांनी मला काही भेट दिली नाही. नंतर त्यांची माझी भेट झाली असता ते म्हणे नंतर बोलूया असे म्हणून टाळाटाळ केली. मग मी नंतर वकील लावला. वकील विजय साबळे यांना घेऊन मी हे तो पूर्ण कागदपत्र जोडून त्यांना त्यांच्या इथं हे सगळं दाखल केलं. दाखल केलं असता त्यांनी माझ्या वकिलाला एक पत्र पाठवलं की हे माझ्याकडं नाही, गंगाखेड SDO यांना पूर्ण अधिकार आहेत गाडी सोडवायची किंवा दंड आकारायचा. तर त्याच्यानंतर गंगाखेड SDO साहेबांनी हे पत्र दिलं. याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे की गाडीची पावती वैध आहे, गाडीवर कोणती दंडात्मक कारवाई करता येणार नाही, गाडी 6 वाजता डेपोवरच होती, हे असे याच्यात म्हणणे आले आहे.
तरी पण हे पत्र मी माननीय तहसीलदार साहेब बोतीकर व नायब तहसीलदार यांना दाखवले, यांना घेऊन गेलो. हे दुसरी परत माझ्याकडे होती. ते म्हणे आम्ही काय उत्तर द्यायचं तर देतो. आणि त्यांनी परत SDO साहेबाकडं एक पत्र पाठवलं की गाडी कशा प्रकारे सोडवायची, गाडी 4:15 वाजताची पावती आहे. हे मला 10 महिन्यापासून मला मानसिक त्रास देत आहे. मी खाण्यापिण्यासाठी सुद्धा परेशान झालो आहे. आज 10 महिन्यापासून माझी गाडी वाहना माझ्या त्या वाहनावर माझं घरदार चालतंय. हे मला नायब तहसीलदार व तहसीलदार साहेब हे सगळे मिळून मला मानसिक त्रास देत आहे. मी गंगाखेड पूर्णा परभणी, गंगाखेड पूर्णा परभणी अशा सतत 10 महिन्यापासून चकरा मारत आहे. तरी मेहरबान साहेबाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की माझी पावती खरी आहे आणि तुम्ही स्वतःच सांगत आहेत याच्यामध्ये की कोणती कारवाई करता येणार नाही. आता तुम्हाला तहसीलदार साहेबाचं लेटर आलं आहे, पत्र आलं आहे, आता तुम्ही याच्यावर काय द्या. 26 तारखेपर्यंत, 26 जानेवारीच्या आतमध्ये जर माझी गाडी सुटली नाही तर मी गंगाखेड SDM ऑफिसला आत्मदहन बाहेरच्या बाहेर करून घेईल, हे मी प्रशासनाला अवगत करत आहे.